खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथे श्री संत शिरोमणी गुरु रविदास संस्थान ट्रस्ट यांच्या वतीने महाशिवरात्री निमित्त धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महान क्रांतिकारी संत गुरु रविदास महाराज यांच्या विचारांशी प्रामाणिक राहत विज्ञानवादी दृष्टिकोन समोर ठेवत सालाबादप्रमाणे यंदाही समाज बांधवांनी एकत्र येऊन मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सहकार्य करण्याचे आवाहन ट्रस्टच्या वतीने यावेळी करण्यात आले.
संत गुरुदास महाराज की हर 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 हर। विशेष जे पदाधिकारी आहेत त्यांची कृपया यादी द्यावा, जेणेकरून येथे आपला सन्मानाने सत्कार करून इच्छिता तर आपला स्वागत करतील.
समितीचे सगळे पदाधिकारी या ना पुढं.
सर्व पदाधिकारी समोर या. कृपया सर्वांनी या ठिकाणी यावा अशी त्यांना विनंती करतो.
चलो, कोण राहिलं? चलो.
नाम तेरा तागा, नाम फुलमाला, नाम तेरा तागा, नाम फुलमाला, तार उतारे सकल धुतारे, हर के नाम बिना टूटे सकल.